अरे बाई किती वेळ आहे बा, द्या बा लवकर, उशीर होऊन राहिला.
हो भाऊ हो, झालं झालं, बस 5 मिनिट 5 मिनिट थांबा, झालंच.
काय बाबा ही 5 मिनिट 5 मिनिट करून 15 मिनिट होऊन गेले, अजून तुमची पावभाजीची एक प्लेट नाही झाली. घ्या बाबा ना पटपट.
हो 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 भाऊ हो, करतो करतो, झालं झालंच आहे 5 मिनिट. एकटीची ते धांदलच होईन आता, एकटी एकटी दोघे राहतो तर बरोबर होते. त्याही दिवशी तसंच केलं बाई ना, आता आज जाई तर एकटीच सांभाळत राहू का आता हर रोज कोणतं ना कोणतं कामच येते, कोणतं ना कोणतं कामच येते, चालल्याच जाते ठेला सोडून.
झालं नाही का बाई? राहू द्या बाई, राहू द्या, चाललो मी तिकडे खाऊन घेतो दुसऱ्या ठेल्यावर.
बस बस 5 मिनिट 5 मिनिट भाऊ, 5 मिनिट थांबा, झालंच.
राहू द्या बाई, राहू द्या, नको करा, राहू द्या. मी उद्या येईन, मी उद्या येईन, मी माझं काम निपटून येऊन जातो. मी 1 घंटे 2 घंट्याच्या बाद येतो मी, मग खातो. आता राहू द्या, राहू द्या, आता उशीर होऊन राहिला मला.
थांबा ना भाऊ, भात बनवतो ना, 5 मिनिट द्या फक्त, 5 मिनिट. ते थोडेसे कांदे कापून टाकायचे आहे म्हणून 5 मिनिट 5 मिनिटात.
नाही नाही बाई, राहू द्या, येतो मी थोड्या वेळानं. राहू द्या, नको टाका कांदे, येतो थोड्या वेळानं, मग ताजे ताजे टाकून द्यायचा.
गेलं ग्राहक. हां अशानं असंच होईन मग, तर एकटीच्याच भरोश्यावर पाहिन बाई तर मग कसं होणार आहे. तर मी कांदे कापू टमाटे कापू का ते पाव शेकू, एकटे एकटे काय करू. त्याच्या अगोदर अगोदर एक 2-4 ग्राहक आता आले होते, मग ह्या येऊन बसला, 10 मिनिट आले थांबवलं. किती वाजता आली ना तिकडेच गेली बाई, 1 घंट्यात येतो म्हणे, 3 वाजून गेले बापा, अजून नाही आल्या बाई. हां पुरा दिवसच तिकडेच थांबते का काय, तर ठेल्याची काही काळजीच नाही पाहिले. चाल बाई तिकडे, मी बी चालली जातो, जा मीच करत राहू, मी बी लावतो ताला ठेल्याले आणि चालली जातो गाडी घेऊन, जा येत बसा म्हणून. नितातली मी इंदिराबाईला, नितातली मी इंदिराबाईले लय नितातली. आता नाही मी इंदिराबाई संग करत येतो नाही आता इंदिराबाई संग, एकटीच कर एकटीच मग जात जा म्हणा, ठेला बंद करू करू जाय तिकडे.
गोल्यान गौरी शांता जवाई कुठं गेले तर हे सगळे दोघ्याचा तुम्ही?
घरी पाठवलं ना त्याईले, तर कालपासून इथंच होते, जवाई ना गौरी बी इथंच होती आणि भाऊ ना बाई बी इथंच होते. तर म्हणलं तर जा म्हणलं जरा अंग पाय धुवून चांगलं जेवण खाऊन करून या म्हणलं, तो वरी आम्ही दोघी थांबतो म्हटलं. तर त्या घरी गेले ते चौघे जण.
असं असं बेस केला बेस केला, पाठवून दिलं त्याले. बरं इले काही खावा पिवाले दिल ना?
हो खाऊन राहिली ना, थोडं खाऊन राहिली फक्त, भाजी पोळी भात तर नाहीच म्हणते, फल फ्रूट खाते. हा बेबी बाई चाल मग, मी चालतो बा माथेल्यावर, आता लय दिवसभराची इथं साव मी तुमच्या संग आहे बा, चला आता जातो मी. हा
हो जातं काय, जाय मग. तुले तर पहिलेच म्हणू चालली जाय, तू आपली म्हणत होती नाही थांबतो, चालली जाय मग, जातं काय तर जाय. रमा एकटीच असन तिथं नाही?
नाही तसं तिचं काही टेन्शन नाही बेबी बाई, सांभाळते ते एकटे, आता शिकली ते मस्त प्रॅक्टिस झाली तिने, आता सांभाळते ते, सांभाळून घेते पुरा पुरा ठेला.
तरी धांदल होतच ना बाई एकटीची. हा
हो थोडीशी होते. चल मग, चला मग चालले. हा
आई चाललो मग, आपणही चाललो जाऊ.
हा शांतुल्या तू जाय बा, मी थांबतो आता इथं. आराध्या बरी होत वरी. तुझ्या बाबाच्या जेवणाचं पाहून घेजो. हा वेळेवर 2 टाईम जेवण आणि सकाळचा चहा नाश्ता 2-3 दिवस करून घेजो. हं?
ठीक आहे आई, थांब मग, थांबतो काय तर. बरं जातो मग मी, या राहीन तर फोन करून देजो, येऊन जाईन तुला घेवाले.
हो हो फोन करून देईन मी मग, मला घेवाले तू येऊन जाजो.
आई आता थांबता का तू मग, मी जाऊ का घरी आता? हं?
झाला ना लय वेळची आली ना मी बी, 2 घंटे झाले ना. जाऊ का मग आता मी घरी?
हो चालली जाय, लेकरू लहान आहे तू, थांबतो ना मी. जाय जाय, चालले जा दोघे जण जा.
चाल ना हो कांता, चाल ना, चालता चालता मग ठेल्यावर पावभाजी चारतो तुले आणि मग तशीच चालली जाजू. आता राहू दे ना इंदिरा, आता नाही राहू दे, मी येईन कधी उद्या येईन ना अजून, आता बा येईन त्या ठेल्यावर. हा चाल ना आता, भूकही लागली असन तुले, सकाळीच पासून आली तर भाऊले भूक लागली असन. चाल का बाबूराव भाऊ, चालतं काय भाऊ, खाऊन घेऊ एक एक प्लेट आणि मग तिकडून निघून जाऊ गावाकडे. हं? अहो, काय विचारतं हो त्याले, चालते ना ते. हा, चालतं ना का बाबूराव भाऊ?
हो हो चला, तशी एक नंबर तुमच्या हातची पावभाजी राहते. चला खाऊनच जाऊ आता, आलोच तर.
मग काय तर उद्याची उद्या. सुशीलाबाई, बेबीबाई, आई तुमच्यासाठी घेऊन येऊ काय एक एक प्लेट बनवून घेऊन येतो, जवळच काय जास्त दूरही नाही इथून.
नाही हो इंदिरा, नाही राहू दे, नको आणू, राहू दे, कायले त्रास घेत बापा.
त्याच्यात काय जातं राज बेबीबाई, भुका लागली असेल ना तुम्हाला? नाही आई सुशीलाबाई, भुका लागली असेल, घेऊन येतो एक एक प्लेट. बेबीबाईले काय? राहू द्या बाई, राहू द्या, नाही लागली आम्हाला भुका, बसल्या ठिकाणी कुठं भुका लागते काय? नाही नाही, आणतो आणतो मी एक एक प्लेट आणतो बनवून, राहा बसल्या. चाल हो कांता, चाल का भाऊ.
हो पाणी पाहिजे तिले, आणतो आणतो बाई आणतो मग.
शटर लागलाय दुकानाले. हा कुठं गेले बाबा हे? ठेल्यावर शटर मारून दिलं ना आणि कुठं जाऊन बसले गड्या? तशी तर एकटी कुठं जाय नाही गड्या हे. हा ठेल्यावरच राहे, आज कुठं गेले गड्या? कोण सोबती सापडले इले? हा कपटीवानाचा घेऊन गेला तिले. हा कोणाच्या तरी बोलण्यात आली बाई, भयकावात आली कोणाच्या तरी. इंदिराबाई तब्येत नसन बरी तर गेली असन घरी गिरी. हा माय तर फोन करून सांगून तर देते का इंदिराबाई माझी तब्येत नाही बरी लागून राहिली, तुम्ही लवकर या. मी आली नसती काय? हा अशी सांगत नाही हुंगत नाही ना, शटर ठेल्याले शटर लावून कुठं चालली गेली. हा बेंच बुंच नाही, काहीच नाही, गाडी बी नाही. गेली असन इंदिराबाई घरीच गेली असन. चला आपणही जाऊ.
अरे तर फोन करून पहा ना, कुठं आहे काय आहे काय झालं, फोन करून पहा, माहीतच होऊन जाते.
हो तशीच करतो, फोन करून पाहतो पहिले तिले. आता असा राग येऊन राहिला का जातो ना म्हणतोच इंदिराबाईले, काहून तुम्ही काय मला काय बैल समजून ठेवलं का, कोलूचा बैल समजून ठेवलं का मला? असं तसंच म्हणाले चूक होते. राहू दे, काही बोलाव नाही काही नाही, आपलं चुपचाप राहावं बस झालं, जेवढं चुपचाप राहा तेवढं बरं. आता आले असन ठेल्यावर, आत्ता 5 वाजता. आता फोन करून राहिले, शटर लावलं दिसलं असन ना. हॅलो, हा रमा कुठं आहे हो तू? हा इथं शटर लावून दिल ना, हा ताला लावून दिल ना, कुठं आहे तू? गाडी नाही, बेंच नाही, सगळं लावलं करून आहे. तब्येत बरी आहे ना तुझी? हा काय दवाखान्यात गेली काय? हा मला तर सांगायचं होतं माय. बाई मी घरी आहे, तब्येत गिब्येत चांगली आहे.
घरी आम्ही घरी मा घरी. काय बोलून राहिली तू? घरी गेली? हा ना, इथं ठेल्यावर ठेला बंद करून घरी चालली गेली काय? मला नाही येऊ दिली. काय बाई, मला नाही येऊ दिली? तुम्ही काय म्हणत होता एक घंट्यात येतो मी. हा 5 वाजून गेले, 4 वाजून गेले, तुमचा पत्ता नाही अजून, तिथंच जाऊन बसल्या. मी एकटीच राहू का मग ठेल्यावर? आता काय एकटी राहू म्हणजे? हा ना, चाबी कुठे आहे? चाबी कुठे ठेवली? चाबी मा संग जा, मी तिथं कुठे ठेवू चाबी? अजून काही हरपलं गेलं असतं तर अजून मावरच आड. चाबी आणली म्या संगचा मा. हा हो माय माय माय, काय हो रमा, काय करू तू या? बरं ठेव फोन, येतो मी आता घरी. हो या ना, ठेवतो ना फोन. केवढ्या टनीनं बोलते इंदिराबाई, आज जशी मी तिची गुलाम हाव. हो त्या म्हणून तसंच करन मी, माय काही मन नाही मले. बस ठेल्यावर नेलं का राह तिथं दिवसभर, ते स्वतः इकडे जाईन तिकडे जाईन. आहे ना इंदिराबाई गेली ना घरी? मी नाही म्हणत होती तब्येत बरी नसन तिची, बरी नसन लागली तब्येत तर चालली गेली. हा नाही चांगली आहे म्हणते तब्येत, तब्येत चांगली आहे म्हणते, अशीच आली म्हणते मी घरी म्हणते. हो चाबी नाही ठेवली, आता मी खोलून ना बनवून तुम्हाला चारलं असतं तर. हा मोठे उत्साहानं आले बापा तुम्ही, मी आणलं चला चला करून, मी ना असं केलं चालली गेली बंद करून. सांगून तर जाती माय माझी. राहू दे इंदिराबाई, नाही तर नाही, चला आता आपण गावाकडे. नाही आता आणलं मी पावभाजी खायला तुम्हाला, तर चला दुसऱ्या ठेल्यावरून चारतो तुम्हाला, चला.
अरे नाही नाही इंदिराबाई, राहू द्या, चालन आता, तुमच्या हातची सर दुसऱ्याला घेत नाही.
ते तर आहेच म्हणा, मी बनवतो तसं कोणीच बनवू शकत नाही. बरं उद्या याल ना मग तिले पावाले, आराध्याला पावाले. आता पाहीन बा, जर तिला सुट्टी होऊन जाईन उद्या तर मग काय यावं लागते, नाही होईन सुट्टी तर यायला धाडून देईन. चला मग, नाही तर उद्या मी पार्सल घेऊन येईन. आता त्याला फोन करून सांगून ते ते वाट पाहत राहीन, सांगून देतो फोन करून का. नाही तर जाऊ दे, चल गावाकडे जाऊ, शांताबाईला सांगून दे. शांताबाई तर येईनच ना, ते दोघे जण रामदास भाऊ ना शांताबाई. हो चाल ना, तशी त्याला भुका नसेल, चाल गावाकडे चाललो जाऊ आता, काय थांबून फायदा. हो चाल.
अरे वा, आज लवकरच आली रमा.
हो आता लवकरच आली आज, उद्यापासून काही जात नाही आता ठेल्यावर.
अरे बा काऊन रमा, काय झालं? बाई काही बोलली काय? हं?
मनूचे बाबा त्याला काही बोलायचीच गरज नाही आहे, त्याला जे करायचं होतं ते केलं त्यानं, त्यानं बोलून नाही दाखवलं, करून दाखवलं त्यानं. आता मी बी करून दाखवतो.
काय काय झालं? हा काय करून दाखवलं, करून दाखवतो. हा काय काय झालं, काय झालं सांग रमा, सांग काय झालं? हं? एवढी रागात काऊन आहे तू?
ए हद झाली, अरे मनूचे बाबा हद झाली त्याची तर.
काऊन काय केलं?
गोल्याची पोरगी पडली त्या दिवसपासून हा दवाखान्यात ठेला सोडून, त्याही दिवशी गोल्या आला पैसे मागायला फोन करायला, त्याच्या संग चालल्या गेल्या बाई, आणि तो संध्याकाळी आल्याच नाही. आणि मग आता आजही अजून आज इकून गेलो आम्ही ठेल्यावर, ठेल्यावर गेलो, जशी गाडी उभी गेली उतरल्या गाडीवरून काय म्हणते रमा, मी चालली गोल्याच्या पोरीले पाहिले, तू हे साफसूफ करून तयारी करून ठेवून दे. आणि मी म्हणतो मी येतो ना बाई, मग येऊनच आपण दोघी संग मगच करू. तर नाही म्हणे मी एकटीच जातो, तू काय करत आता, माय नाही करत मी नाही पाहू, मग माय पोरीले काय झालं म्हणजे कोण येईन मग माय पोरीले पाहाले. हा आणि गेल्या एक घंट्यात येतो म्हणे, एक घंट्यात येतो म्हणे, पुरा दिवस बुडला, 4 वाजून गेले, पत्ता नाही त्याचा ठेल्यावर येवाले. आणि एकटीच कुठून राहिली मी, एकटीच करून राहिली मी, तर ग्राहक चालले आणि ग्राहक त्रासू त्रासू चालले, त्रासू त्रासू गेले ग्राहक, आणि एकटी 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 सारी धांदल होऊन राहिली होती माझी एकटी एकटी ना. मी येऊन गेली मग मी ते तिथं लावून दिलं शटर आणि आपली गाडी घेऊन येऊन गेली. जा तिकडे म्हणलं, मग येऊन गेली मी घरी.
हा बरं झालं आली तो, पहिलेच तर म्हणू तुले नको जात जाऊ.
कधी म्हणत होते तुम्ही? हा सावकार बनता का आता?
नाही बा, मी काही सावकार बनत नाही, तुमच्या दोघीच्या मनात मी काही बोलत नाही. तो ऐकून भाग घेईन तर मा बहिणीला राग येईन, मा बहिणीच्या इथून भाग इकून भाग घेईन तर तुला राग येईन. ते तुमचं तुम्ही पाहत बसा. चहा बनव आता जाय.
कुठे चालली व इंदिरा? आता तर कपडे बदलली ना, चहा पिऊन घे ना. चहा नाही पेली काही नाही, आता कुठे चालली तिकडे बाहेर? हा माय येतो ना मी, रमाच्या घरून येतो मी. आता कायले चालली तिच्या घरी? हा ते आता चालली असन ना, ते चहा घे बनवून ना. आता तू एक प्या चहा घे, आता नको जाऊ तिच्या घरी. हा उद्या संग मंग जाण ना उद्या ठेल्यावर, तेव्हा बोलून घ्यायचं काय बोलायचं आहे. आता काय चालली माय तुला माहित नाही आज काय केलं त्या सोनीना? काऊन काय केलं होती ना? हा किती साधी भोळी आहे ते रमा, किती साधी भोळी आहे ते, काही काय काय कधी काही करू शकत नाही ते. काय केलं म्हणतं तिनं? साधी भोळी साधी भोळे माणसं असतं कोणी राहतेत माय. हा बोलून नाही दाखवलं तिनं, करून दाखवलं तिनं, बोलून नाही दाखवत तसे माणसं, मनात भरून ठेवतेत. काय केलं काय करून दाखवलं? हा सीधी सीधी बोल बापा, काय झालं काय केलं तिनं? चालली एवढी तन तन तू तिच्या घरी. माय मी त्या गोल्याच्या पोरीला पाहायला गेली होती दवाखान्यात आणि रमा ठेल्यावर होती. आता मला जरासा उशीर झाला येवाले, तर त्या सोनीनं काय केलं, ठेल्याले शटर मारून दिलं, कुलूप लावून दिलं आणि गाडी घेऊन घरी आले. शेठानी घरी येऊन बसले आणि मला सांगायला खाली नाही, मला सांगितलं नाही, मला काहीच माहित नाही. मग मी येऊन पाहतो ठेल्यावर, तर माय म्हणलं शटर लागलं आहे काय. मग फोन करतो तर मग म्हणते मी घरी आलो बाई, म्हणते मी घरी आले, अशी म्हणून सांगून झाली सादरी. आता आली तर आली, आता एखाद दिवशी आली असन तर मग तुला काय जावाची गरज आता तिथं भांडायला जातं का आता तिच्या घरावर? आता जाऊ नका, आता झालं ते झालं, भुलून जाय. हा चांगलं राहू दे, चांगली राह. तुझे भाऊ देव आहे, एक ते एक, एकुलते एक पोरगन एकुलते एक पोरगी आहे तू, चांगले राहा दोघं बहीण भाऊ आहे, भांडू नका, चांगले राहा. आता आली ते येऊ दे, आता उद्या सकाळी तिले घेऊन ठेल्यावर जातो आता चांगल्यानं, आणि चांगल्यानं व्यवस्थित समजदारीनं विचारतो तिले काय गैरसमज झाला तिच्या मनात, तिच्या मनात काय आहे तू ती फोलू फोलू काढजो. अशी भांडायला जाऊ नका आता, भांडायला जाशील तर पुरं वातावरण बिघडन. हा असं आहे का माय? आता जाईन मी तर वातावरण बिघडून जाईन काय, म्हणजे ढग येऊन जाईन का आभाळामध्ये, पाणी येईन काय, बरसन काय? हा मला मारायला येईन का पाणी वरचा? मी मा वहिनी तर सोनी संग भांडायला जाईन तर. अहो शाईन्या तोंडाचे तसं नाही, आता गरम गरम आहे तर तू त्याच्यात हात नको घालू, हात जाऊन जाईन. काय माय काय बोलतो तू, काय गरम आहे काय हात जाईन? आता मी तिला तिच्या संग मी सरळ बोलायला चालली का तू काहून आली ठेला बंद करून? काही गरज नाही तिले ठेला बंद करून तू काहून आली मनाची गरज नाही का? तू जाशील तर सीध्यानं जाय, चांगल्यानं म्हण, चांगल्यानं बोल. काहून बाई ठेला बंद केला, तू तब्येत गिब्येत बरी आहे ना? नाही तर जाऊच नको तू, जाशील वच वच करशील. आता जाऊ नको तू, तुझा दिमाग गरम आहे, तिचा दिमाग त्यापेक्षा गरम असन.
असू दे ना माय, किती गरम आहे तर. हा किती गरम आहे तिचा दिमाग तर पाहतोच ना. नाही नाही, हे चुकी कधी नको करजो इंदिरा, तू जाऊ नको तिच्या घरी. तू उद्या ठेल्यावर जावाच्या वेळेस जवा जशी रोज आवाज देतो का नाही तिले, चाल व रमा, तशी आवाज देतो, चाल व रमा. आणि मग ते काही बोलन तेव्हा तू बोल जा आणि चुपचाप येऊन जाईन तर झालं माय. कायले भांडाची गरज? हा भांडाची गरजच नाही. हा मग काय गैरसमज झाला ते बरोबर तू ओळखून घेतो. झालं का नाही? आलं का नाही समजदारीनं भांडाची गरज पडन काय? असं समजदारीनं घेतलं ना कोणती गोष्ट तर भांडाची गरज नाही पडत इंदिरा. बरं माय, पटलं मला तुया. नाही जात मी, नाही बोलत तिले. तर राहू दे, आली तर आली. आता उद्या मी आता उद्या व्यवस्थित कामाला लागतो, ठेल्यावरच राहतो आणि तिले नेतो. रमा चालवा. हा रमा बहिरी झाली काय हो रमा? चाल ना, झाली तयारी का? बस बसली काय बापा? चाल ना, उशीर होते ना वा रमा, उशीर होते ना, ठेला खोलाले. चाल लवकर, चाल बरं, चाल लवकर. इंदिराबाई, आजपासून मी ठेल्यावर येत नाही, दुसऱ्या कोणालाही न्या तुम्ही, मी नाही येत आजपासून ठेल्यावर. हा माय, अशी कशी बोलून राहिली व रमा? तू नाही येशील तर कोणाला नेऊ? म्हटलं ना मी बाई, कोणालाही न्या तुम्ही, पण मी येत नाही. काय झालं तू तुले? कालही तू पण करून येऊन गेली. मी तिथं दवाखान्यात होती तर गोल्याच्या पोरीला पाहायला गेलती मी. उशीर होता होता गोष्टी गोष्टीमध्ये मला उशीर झाला जरासा. आता तू ठेला पण करून येऊन गेली घरी कालही, आणि आता म्हणता येत नाही. कम काय झालं तुले? तुम्हालाच माहीतच होतं काय झालं मध्ये. मी येतच नाही, पण माया जेवढा हिशोब आहे तेवढा हिशोब देऊन द्या मला, आणि बस तुमचा तुम्ही पाहत बसा तुमचा ठेला आणि तुमची गाडी. काऊन रमा, काऊन वा, काय झालं? काय झालं तुला? कोणती गोष्ट तुझ्या डोळ्यात खुपली? हा कोणती गोष्ट तुझ्या मनाला लागली सांग. काही नाही ना बाई, काही नाही, मी नाही येत आजपासून म्हटलं तर नाही येत. उद्या माया हिशोब करून घेता. पण तुला झालं तरी काय व? सांगतो, विचारतो तो सांगतही नाही, म्हणून तर राहिली. काही नाही झालं. काहून मी गोल्याच्या पोरीला पाहायला गेली म्हणून तुला वाईट वाटलं काय? नाही, मला काय गोल्याच्या पोरीला पाहायला जाण तर मला काय वाईट वाटलं? त्याचं वाईट नाही वाटलं मला. मग कायचं वाईट वाटलं तुले? तुले नाही नेलं म्हणून होय काय? नाही, ते बी नाही. मग काय होय का? राहू द्या ना बाई, राहू द्या, जाऊ द्या, जा तुम्ही दुसरे कोणी पाहून घ्या, जा मा हिशोब करून द्या.
काय रमा?
थांबा मुन्नी बाई, मग येता तुम्ही थोड्या वेळानं.
हो हो, मग येतो मी. हो.
सांग काय झालं हो तुले? तुम्ही प्रत्येक वेळा तसंच करता बाई, प्रत्येक वेळा तसंच करता तुम्ही. ठेल्यावर तर मी जेव्हापासून तुमच्या संग ठेल्यावर येऊ लागले ना, तेव्हापासून तुम्ही पाय रोखून ठेल्यावर राहतच नाही. हाय रमा, करते रमा, म्हणजे 200 रुपये रोज देता, 200 रुपये रोजामध्ये मला कुठून घेता. रमा इकडून गेल्याबरोबर बी रमा हे कर, रमा ते कर, नुसतं मला काम सांगता तुम्ही. शेठ बनल्या शेठानी, आणि मला जसं काही कामवाली होय तशावानी करून ठेवलं तुम्ही मला. हा सगळं समजते मला, सगळं समजते. मी काही नादान बुद्धी नाही आहे, लहानशी नाही आहे मी, सगळं समजते मला.
आई, काऊन तू आता संग भांडून राहिली?
हा मी भांडून राहिली आता सांगतो या आत्याची चमची जाय आता संग, आत्याच्याच घरी राहत जा, जाय.
हा जाईन मी, राहीन मी आत्याच्या घरी.
<laughs> ये बाई म्हणू, चल माघारी राहायचो आजपासून. <laughs> आजी संग राहायचो, चल या.
जा पटकन जा, सुट्टी होईन आज, गौरीला काही समजत नाही, ते बिल गिल देवाचं राहीन ना, जा पटकन जा आणि घेऊन ये आराध्याला पटकन घरी, आज होईनच सुट्टी असं वाटतेच मला.
हो जातो ना, गोल्या आंघोळीला गेला, त्याची आंघोळ झाली का जातो. आहे ना आता सुशीलाबाई आहे ना, सुशीलाबाईले तर समजते आहे सुशीलाबाई, काही टेन्शन नाही आता. सुशीलाबाई आहे, माई आहे, काय टेन्शन आहे मग.
हो तर मग जाय पटकन, ते बिल गिल येईन, बिल गिल आणून ते नर्स तर सुशीलाबाई देऊन देईन बिल, ते सुशीलाबाईला देवाचं नाही आहे, ते देऊ देवाचं नाही आहे.
नाही नाही, सुशीलाबाई कायले बिल देईन, बिल आपणच देऊ.
हो पण ते नर्स बिलचा चार्ट घेऊन येईन तर मग सुशीलाबाई देऊन देईन ना, गुगल पे देईन करून, तर मग काय करशील मग, घेणं नाही वापस तर मग.
नाही नाही, तसं आताच नाही येत म्हणा, डॉक्टरचा राऊंड येईन तेव्हा सुट्टी देईन. तर 12 वाजता येत असते डॉक्टर पावाले पेशंटले, तोपर्यंत तर आम्ही चाललो जातो.
शांताबाई, अ शांताबाई.
मुन्नी काय म्हणते आता? हो ये हो, अंदर ये.
अमय रामदास भाऊ बी आहे ना, याच्या देखत कशी सांगू?
मुन्नी काय झालं?
कशी आहे हो आराध्याची तब्येत कशी आहे म्हणतो? आता चाली वाटते तू घरी नाही, रातभर तिथंच होती काय?
हो, काल संध्याकाळी डब्बा घेऊन गेलतो ना आम्ही, तिघं चौघही जण गेलतो आम्ही, तिथंच होती मग मी, गोल्या, गौरी सगळे तिथंच होतो. आता सकाळी आलो आम्ही, गोल्यानं मी आली. चांगली आता तब्येत की चांगली, आज सुट्टी भेटून जाईल कदाचित.
चाल चांगलं झालं, ठीक झालं. येन जराशी बाहेर ते.
काय म्हणतो बोल ना.
नाही येतो बाहेर ते जराशी.
हो तर माय तू ये बी बोल ना इथेच आज.
चाल ना हो, जराशी बाहेर चाल.
चाल बापा, घे बापा, बाहेर चाल ना, बाहेर चाल, बोल काय म्हणतो तर.
शांताबाई तू या ना माया नेकलेस सारखाच आहे हो.
वय तिकडे, याच्यासाठीच काय बाहेर चाल ना, बाहेर चाल, कामा धंद्यामध्ये नेकलेस एक आहे. आता काय करता, हाय तर हाय, जाऊ दे राहू दे ना, काहीतरी काही मजाक सुचते, कोणत्या टायमाला काय बोला लागते ते नाही समजत तिले.
shantabai हो, ते गोष्ट नाही होती, दुसरी गोष्ट होती. आता तुझ्या गयावर माया लक्ष गेलं म्हणून मी बोलून दिली.
दुसरी कोणती गोष्ट? मला कोणाच्या चुगल्या सांगू नको. ते अशी बोलेन, तिनं हे केलं, ते तशी बोलेन, टाइम नाही माझ्यावर.
अहो दुसऱ्याचं कोणाचं नाही सांगून राहिली मी.
मग कोणाचं सांगून राहिली तर?
एवढी कायले रागानं रोख्यानं बोलून राहिली, धक्काही दिली मला मारून.
हो तर बोल, काय बोलत तर?
अहो मी रमाच्या घरी गेली होती, तिथं होती इंदिरा. इंदिरा आणि रमा ह्या दोघी जणी कनी भांडून राहिल्या. कायच्यासाठी?
भांडू देवा, कायच्यासाठी भांडे ना कायच्यासाठी नाही, तर त्याच्या घरातलं होय, घरातलं ते मला सांगायला आली, तर त्याचे ते पाच बसे, ते भांडू दे भांडत्यात, त्याच्या घरातल्या गोष्टी असन कोणत्या.
अहो त्याच्या घरातल्याच नाही वय, आराध्याच्या यानं भांडून राहिल्या त्या.
काय बोलतो?
हो.
आराध्याच्या वरून काय म्हणजे काय काय म्हणते, काय म्हणते ते की मी केली?
अहो इंदिरा आलती का नाही आराध्याले पावाले, तर रमा म्हणून राहिली तू आराध्याले पावाले काऊन गेली, ठेल्यावर मला एकटीलेच सोडलं आणि आराध्याले पावाले गेली, गोल्याच्या पोरीले पाहायला गेली, असं तशा करून भांडून राहिल्या होत्या बापा. मी गेली तेवढ्यात तर रमा म्हणते जाय म्हणते, मग मी येऊन गेली बापा, तुला सांगून देवा म्हणून म्हणतो कोणाचा हेसान जास्त घेत नको जात जाऊ, असे भांडतेत मग घरचे घरचे घरचे.
हा मी काय सण घेतो कोणाचं? आता 4000 दिले बा गोल्याले त्या दिवशी, आता मी वापस नाही करन काय? वापसही करून देईन.
गोल्यालाही समजत नाही काय नाही तिला मागायला पाहिजे होते.
वेळेवर काय करन तो, कोणी होतच नाही तिथं तर मागतले त्यानं. बरं चल बरं, मी जाऊन पाहतो काऊन भांडून राहिल्या तर.
हो जा.
चाल ना तूही, खरं खोटं करायला लागन ना.
अ मी नाही येत आता, ते रमानं मग येतो म्हणलं, आता नाही येत मी, जाय तू.
बरं नको पाहतो मी जाऊन काय म्हणते तर.
हो जाय. <laughs> जमलं आता, हे भांडते आता चांगलं गावभर होते भांडण.